नमस्कार, मी दीपाली पुन्हा एकदा आपणा सर्वांचे आपल्या या अस्सल मराठी कॉर्नर या चॅनलमध्ये खूप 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 मनपूर्वक स्वागत आहे. तर या चॅनलमध्ये आपण सणाविषयी माहिती पाहत असतो. तर आज आपण पाहणार आहोत मकर संक्रात दोन हजार पंचवीस पूजेचा मुहूर्त, तारीख आणि सणाविषयी सर्व काही जाणून घेऊया. तर व्हिडिओ पूर्ण पहा. मकर संक्रात हा सण भारतीयांसाठी खूपच महत्त्वाचा आहे. नवीन वर्षातील पहिला सण म्हणजेच मकर संक्रात आहे. यंदा चौदा जानेवारी रोजी मकर संक्रात साजरी केली जाणार आहे. या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो आणि सूर्याचे उत्तरायण सुरू होते. भारतीयांसाठी हा सण खूपच महत्त्वाचा आहे. ही खगोलीय घटना अत्यंत शुभ मानली जाते, कारण ती विवाह सोहळा, गृहप्रवेश समारंभ आणि पवित्र विधी यासारख्या सर्व थांबलेल्या शुभ कार्यांना पुन्हा सुरू करण्याचे चिन्हांकित करते. वैज्ञानिकदृष्ट्या हा सण सूर्याच्या संक्रमणाचे प्रतिनिधित्व करतो, ज्यामुळे दिवस जास्त आणि रात्री कमी होतात. चला तर मग आता आपण पूजेचा मुहूर्त व तारीख जाणून घेऊया. तर यावर्षी मकर संक्रात चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी साजरी केली जाणार आहे. तर वेळ काय आहे? संक्रमणाची वेळ सकाळी नऊ वाजून तीन मिनटं ते महापुण्यकाळ मुहूर्त पाच वाजून सेहेचाळीस मिनटं, पुण्यकाळ नऊ वाजून तीन मिनटं ते दहा वाजून अठ्ठेचाळीस मिनटं. तर समजलं असेल तुम्हाला मकर संक्रात कधी आहे, त्याचबरोबर वेळ काय, जे ऋतूमध्ये बदल दर्शवतात. तर मकर संक्रांत म्हटलं की या दिवसाचे धार्मिक महत्त्व काय आहे ते तर आपल्याला माहिती पाहिजेलच. तर या दिवशी स्वर्गाचे दरवाजे उघडतात असे मानले जाते. भक्त विधी करतात, प्रार्थना करतात, गरजूंना दान करतात आणि गंगासारख्या नद्यांमध्ये पवित्र स्नान करतात, ज्यांना मोक्ष मिळते असे म्हटले जाते. तर आपल्या पूर्वजांपासून मकर संक्रात हा सण साजरा केला जातो. तर ह्या सणाची परंपरा काय आहे तुम्हाला माहीत आहे का? तर मकर संक्रात या दिवशी पतंग उडवण्याची वैज्ञानिक महत्त्व आहे, म्हणजेच पतंग उडवण्याची परंपरा आहे. या काळात सूर्यप्रकाशात जाणे आरोग्यासाठी, त्वचा आणि हाडाची मजबूती सुधारण्यासाठी फायदेशीर आहे. त्यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवण्याची प्रथा आहे. त्याचबरोबर काळ्या रंगाचे तीळ मिसळून गंगेत किंवा पाण्यात स्नान केल्याने खूप पुण्य मिळते असे मानले जाते. या दिवशी केलेले दान शतपटीने परत मिळते. तीळ गुळ खिचडी याचे सेवन शरीरात उष्णता टिकवून ठेवण्याची परंपरा आहे. स्वच्छ केलेले लोणी, तीळ घालून हवन केल्याने समृद्धीला आमंत्रण मिळते. पितरांना अर्पण केल्याने आनंद आणि कौटुंबिक वृद्धी सुनिश्चित होते. संपूर्ण भारतभर विविध स्वरूपात साजरी केली जाते. म्हणजे भारतात वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने मकर संक्रांत हा सण साजरा केला जातो. पंजाबमध्ये लोहरी म्हणून साजरा केला जातो, तर तामिळनाडूमध्ये पोंगल आणि उत्तर भारतात खिचडी या पद्धतीने हा सण साजरा केला जातो. तर अशा पद्धतीने थोडक्यात मी मकर संक्रांतीविषयी माहिती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आशा करते तुम्हाला ही माहिती आवडली असेल. आवडल्यास आपल्या अस्सल मराठी कॉर्नर या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्हाला जर अजून काही माहिती हवी असेल तर प्लीज प्लीज कमेंट्सद्वारे मला नक्की कळवा. मी माहिती देण्याचा पूर्ण प्रयत्न करेल. पुन्हा भेटूया. Bye bye.